नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी चिकन फ्राय. ही चिकन फ्राय मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चिकन फ्राय बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी एक किलो चिकन घेतलेले आहे. हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन ते तीन पाण्याने. त्यानंतर तीन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे, एक टोमॅटो, सहा ते सात पुदिन्याचे पत्ते, एक वाटी कोथिंबीर, पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या, दोन इंच अद्रकीचे तुकडे, चार हिरव्या मिरच्या, पाच मिरे, कर्णफूल, चार लवंगा. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे तीन चम्मच, अंबारी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे चार ते पाच चम्मच, अर्धा चम्मच हळद, दोन चम्मच सुहाना चिकन मसाला, तीन चम्मच धने पावडर, अर्धा लिंबाचा रस, तीन चम्मच दही, चवीनुसार मीठ, एक वाटी बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे, दोन चम्मच लाल मिरची पावडर. चिकन फ्राय बनवण्यासाठी प्रथम आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी चिकन एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे यावर मी हळद ॲड करून घेणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा लिंबाचा रस, तीन चम्मच दही. आता आपल्याला हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पूर्ण चिकनला मीठ, हळद, दही व्यवस्थित लागले जाईल. आता तुम्ही बघू शकता आपल्या चिकनमध्ये सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक अर्ध्या तासासाठी चिकन सेट होऊन द्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला नेक्स्ट प्रोसेस करायची आहे. आता आपल्याला इथे चिकन फ्राय बनवण्यासाठी लागणारी मसाल्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी लसूण ॲड करून घेणार आहे. त्यानंतर अद्रक, चार हिरव्या मिरच्या, पुदिन्याचे पत्ते, कोथिंबीर. आता आपल्याला याची एक बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बारीक पेस्ट करून घेतलेले आहे लसण, अद्रक, कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरचीची. चिकन फ्राय बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये एक वाटी ऑइल टाकलेलं आहे. ऑइलचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपलं ऑइल छान गरम झालेलं आहे. या स्टेजला मी मिऱ्या ॲड करून घेणार आहे. त्यासोबतच लवंग, कर्णफूल. आता आपले खडे मसाले छान परतून झालेले आहे. आता इथे या स्टेजला कांदा ॲड करून घ्यायचा आपल्याला.
आता आपल्याला इथे कांदा छान परतून घ्यायचा आहे गोल्डन कलर येईपर्यंत. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा छान परतून झालेला आहे. आपल्या कांद्यावर छान गोल्डन कलर आलेला आहे. खूप जास्त डार्क कलर येईपर्यंत नाही परतायचा कांदा, कारण मग टेस्ट वेगळी लागते चिकन फ्रायची. आता या स्टेजला टोमॅटो ऍड करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे आपल्याला टोमॅटो छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे टोमॅटो कट करून वापरण्याच्या ऐवजी टोमॅटो प्युरी पण वापरू शकता. आता तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो पण छान मेल्ट झालेला आहे ऑइलमध्ये. आता या स्टेजला आपल्याला पेस्ट ऍड करून घ्यायची आहे. आता आपल्याला ही पेस्ट छान परतून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये असलेला लसणाचा वास किंवा अद्रकीचा वास निघून जाईपर्यंत. आपल्याला छान ऑइल सुटेपर्यंत ही पेस्ट परतून घ्यायची आहे, म्हणजे कच्चापणा निघून जाईल सर्व मसाल्याचा. आता तुम्ही बघू शकता आपली पेस्ट छान परतून झालेली आहे. आता या स्टेजला मी थोडंसं पाणी ऍड करणार आहे आणि आपल्याला अजून एक ते दोन मिनिटं ही पेस्ट छान परतून घ्यायची आहे, म्हणजे आपण जे पाणी ऍड केलेलं आहे ते पाणी पूर्णपणे सुकून जाईल. आता तुम्ही बघू शकता आपली पेस्ट छान परतून झालेली आहे. हे बघा ऑइल सुटलेलं आहे छानपैकी. आता या स्टेजला आपल्याला धने पावडर ऍड करून घ्यायचे आहे. त्यानंतर सुहाना चिकन मसाला, अंबारी कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे आपले मसाले जळणार नाही याची काळजी घ्यायची. आता इथे मी थोडंसं पाणी टाकून मसाला परतून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं चिकन फ्राय बनवण्यासाठी लागणारा मसाला रेडी झालेला आहे. इकडे आपलं चिकन पण मॅरिनेट झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला चिकन ऍड करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये.
आता आपल्याला चिकन छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मसाल्यामध्ये. तुम्ही बघू शकता किती छान मसाले दिसत आहे. आता या स्टेजला मी चवीनुसार मीठ ऍड करून घेणार आहे. आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी पण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे या स्टेजला थोडंसं मिठाचा वापर कमीच करायचा. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं छान मीडियम फ्लेमवर शिजून द्यायचं आहे आपल्याला चिकन. आता तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला इथं थोडंसं पाणी सुटलेलं आहे. इथे मी पाण्याचा वापर नाही केलेला तरी पण चिकनला पाणी सुटतं हे सर्वांना माहितीच आहे. आता आपल्याला हे चिकन छान ड्राय करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली चिकन फ्राय तयार झालेली आहे. यामध्ये असलेलं सर्व पाणी ड्राय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला मी कट केलेली कोथिंबीर ऍड करणार आहे, म्हणजे आपल्या चिकन फ्रायची अजून टेस्ट वाढेल. आता आपल्याला ही कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता किती छान फ्राय तयार झालेली आहे आपली चिकनची.
मस्तपैकी चटपटीत चिकन फ्राय तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.